नमस्कार, मी अक्षता, zanzanitadka यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीमध्ये फिश करी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर चला सुरुवात करूया आता आपण रेसिपी. फिश करी बनवण्यासाठी बघा इथे मी सुरमई मासे घेतलेले आहेत. सर्वात पहिल्यांदा आपण फिशला मसाले लावून घेणार आहोत. मॅरिनेट करून घ्यायचं आहे आपल्याला. मी इथे 1 चम्मच गरम मसाला घेतला आहे, 1 चम्मच धना पावडर घेतला आहे, 1 चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेले आहे, अर्धा चम्मच मीठ घेतलेलं आहे. आता ह्याला पहिल्यांदा आपण थोडासा लिंबू टाकून घेऊया, लिंबाचा रस घालून घेऊया आणि हे मसाले सर्व यामध्ये ॲड करूया आणि मस्त सर्व एकत्र करून आपण ह्याला मॅरिनेट करून ठेवूया एक 10 मिनिटात. वाटणासाठी मी इथे एक कांदा चिरून घेतलेला आहे, 1 आणि अर्धा टोमॅटो कापून घेतला आहे, 1 इंच आलेचा तुकडा घेतला आहे, 15 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धा वाटी मी खोबरा घेतलेला आहे. आता हे सर्व आपण वाटून घेऊ. आता हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे एकत्र. यामध्ये मी 1 चम्मच जिरा टाकते, पाव चम्मच हळद टाकून घेते. आता हे सर्व मिश्रण आपण मिक्सरला वाटून घेऊ. वाटण छान असं वाटण्यासाठी आपण थोडंसं याच्यामध्ये पाणी ॲड करून घेऊया, जेणेकरून वाटण छान असं बारीक वाटून होईल. वाटण बघा किती छान असं आपलं वाटून झालेलं आहे. खूप छान असं बारीक आपण वाटलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून वाटल्यानंतर कसं बारीक वाटून होतं, त्याच्यामुळं थोडंसं पाणी घालूनच वाटायचं, जेणेकरून वाटण एकदम मस्त असं बारीक वाटून होते. आता सर्वात पहिल्यांदा आपल्याला गॅस पेटवून घ्यायचा आहे. त्यावर ही कढई ठेवून घेते. कढई तापलेली आहे, यामध्ये मी 4 चम्मच तेल टाकून घेते. तुम्ही बघू शकता तेल असं छान गरम झालेलं आहे. यामध्ये मी कढीपत्त्याची पानं घालते. फोडणीसाठी मी इथे अर्धा कांदा बारीक कापून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये मी हा कांदा टाकून घेते. कांदा छान असा परतून घेतलेला आहे आपण. तर आता हे वाटण जे बनवलं होतं आपण ते वाटण यामध्ये ॲड करून घेऊया. आता यामध्ये मी हे वाटण ॲड करून घेते. मसाला छान शिजण्यासाठी आपण गॅसची फ्लेम स्लोच ठेवून घेऊया. यामध्ये मी 2 चम्मच मालवणी मसाला ॲड करून घेते. हा आमचा घरगुती लाल तिखट मसाला आहे, मालवणी मसाला. तो मी हा 2 चम्मच ॲड करून घेते त्यामध्ये. आता यामध्ये मी 1 चम्मच मीठ घालून घेणार आहे चवीनुसार. लक्षात ठेवा, आपण मीठ हे पहिलं पण घातलं होतं मॅरिनेट करताना, तर आपण यामध्ये आता 1 चम्मच मीठ घालून घेणार आहे.
वाटण असं छान असं परतून घेऊया तेल सुटेपर्यंत. गॅसची फ्लेम आपण स्लोच ठेवूया, जेणेकरून वाटणला चांगलं तेल सुटेल आणि मस्त वाटण भाजून होईल. यामध्ये थोडीशी मी कोकम पण ॲड करून घेते, जेणेकरून करीला खूप छान अशी टेस्ट येईल. तुम्ही बघू शकता वाटणाला किती छान असं तेल सुटलेले आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवल्यामुळे मसाले छान असे परतून घेतलेले आहे आपण. छान असे भाजून झालेले आहे वाटण. तर आता आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करणार आहोत. तर एक उकळी आल्याच्या नंतर आपण यामध्ये मासे घालणार आहोत. तुम्ही बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे. मी इथं मॅरिनेट केलेले मासे यामध्ये आता टाकते. सर्व मासे मी ॲड करून घेतलेले आहे. आता 5 मिनटं गॅसची फ्लेम फास्ट ठेवून आपण मस्त एक उकळी येऊन घेऊया आणि मग आपली मस्त फिश करी तयार होईल. छान अशी झणझणीत फिश करी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता छान अशी झणझणीत आपली फिश करी तयार झालेली आहे. मस्त आपली तिखट एकदम मस्त झणझणीत अशी फिश करी तयार झालेली आहे. आता यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. यामध्ये आता कोथिंबीर ॲड करून घेते. तुम्ही बघू शकता छान अशी झणझणीत मस्त आपली fish curry, Malvani fish curry तयार झालेली आहे. तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की रेसिपी कशी वाटली तुम्हाला. आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपी बघायला भेटतील. Bye bye, thank you so much.